आणि भागामध्ये सिंदूर भरत होता. हनुमंतराय तिथं आले आणि सीतामाईला गोड असा प्रश्न केला की सीतामाई, तुम्ही हे काय करत आहे? तेव्हा माझ्या सीतामाईने सुंदर असं उत्तर दिलं, अरे हनुमंता, अरे हनुमंता, जेवढा महिलेच्या कपाळाला कुंकू जास्त आणि कपाळामध्ये सिंदूर जास्त असते, तेवढा आपल्या मालकाचा काय वाढत असते? पुरुष मंडळी, काय वाढते? मागचे पुरुष ज्याचं झालं आहे काय? अरे कपाळ तुमचं कुंकू यायच्या नावाचं, गळा तुमचा मंगळसूत्र यायच्या नावाचं, पायाचे बोट तुमचे जोडवे यायच्या नावाचं. घरी गेले की आपल्या नवऱ्याने विचारा, माया नावाचं काय आहे म्हणा तुमच्या जवळ. निघाला बघा बोर्डाच्या गाड्या तशाच हाय काय काही एक एक डोरला यायले बांधून द्या, म्हणजे लग्न झालं म्हणजे समज आहे ना ताई? काय करा, पण इथं बसलेला प्रत्येक जीव दादा, इथं बसलेला प्रत्येक जीव त्या भगवंताची पत्नी आहे रे. कशी? तर ज्याच्या ज्याच्या गळ्यात भगवंताच्या नावाची तुळशीची माळ आहे दादा, ती त्या भगवंताची पत्नीच आहे रे, ती त्या भगवंताची पत्नीच आहे. जेव्हा पत्नीच्या गळ्यामध्ये तुम्ही मंगळसूत्र बांधता ते एक जबाबदारी घेता की तिचा जीवनभर रक्षण करण, भरण पोषण करण, तिला सांभाळण्याची जबाबदारी पुरुष घेते की नाही घेत? घेते. मग त्या भगवंताच्या नावाचं जर आपण आपल्या गळ्यामध्ये मंगळसूत्र बांधलं तर भगवंत आपली जबाबदारी घेणार नाही का? घेणार नाही का? आपल्या संकटात आपल्याला रक्षण करणार नाही का? नाही. पण अजूनही आपण माळकरी झालो नाही दादा, अजूनही आपण माळकरी झालो नाही. कोणाकोणाच्या गळ्यात माळी आहे? दादा? पंढरपुरासारखं सुख नाही रे कुठं, कुठंच सुख नाही. म्हणून आम्हाला संत काय म्हणतात, चला हो पंढरी जाऊ, जीवाचा जीवलग पाहू.
चला पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.